मुलांनी शांत बसायचंय. आपले डोळे बंद, दोन्ही हात ज्ञान मुद्रेमध्ये. आता आपण श्वासावरती लक्ष देणार आहोत. आपला श्वास आतमध्ये येत आहे, बाहेर जात आहे, याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. श्वास आतमध्ये आलेला आहे, श्वास बाहेर चालला आहे, श्वास आतमध्ये येत आहे, श्वास बाहेर चालला आहे. अशा पद्धतीनं श्वासाकडं पूर्ण मन एकाग्र करायचं आहे. आपल्याला लक्षात यायला पाहिजे की आपण श्वास जो घेतोय तो येताना थंड आहे आणि सोडताना तो गरम होत आहे. श्वास आतमध्ये घेताना नाकाला ज्या ठिकाणी स्पर्श करतो तेथे सुद्धा आपलं लक्ष एकाग्र करायचं आहे. श्वास कसा येत आहे याकडे लक्ष द्यायचं आहे. अजाणतेपणे आपल्याकडनं तो घेतला जातो त्याच्यावरती लक्ष द्यायचं आहे. श्वास आतमध्ये येतोय, श्वास बाहेर जातोय. हळूहळू श्वास जी घेतलेली हवा आहे ती शरीरामध्ये कुठेपर्यंत जात आहे याकडे लक्ष द्यायचं आहे. आतमध्ये श्वास जाताना नाकाच्या आतमध्ये कुठे कुठे त्याचा स्पर्श होत आहे हवेचा, आणि आपल्याला हवा जाणवती आहे का छातीच्या पोकळीमध्ये जाताना, परत बाहेर येताना किती श्वास बाहेर येत आहे, किती श्वास आतमध्ये जात आहे. चोवीस अंगुले श्वास आतमध्ये जातोय का कमी अंगुले जातोय, किती श्वास मोठा आहे, किती श्वास बारीक आहे याकडं आपलं लक्ष पाहिजे. जेवढा श्वास शांत होईल तेवढं मन एकाग्र होत जाईल. मन जेवढं शांत निर्विचार होत जाईल तेवढं आपलं मन एकाग्र होत जाईल.
शांतपणे श्वासावरती लक्ष द्यायचंय. जेवढा श्वास शांत शांत होईल, मन निर्विचार, तेवढं आपलं मनाची एकाग्रता, अभ्यास आपला वाढत जातो. आपल्याला सुरुवातीला असं वाटेल की आपलं शरीर हललं पाहिजे. शरीराची जशी हालचाल न करता जेवढं शरीर आपल्याला शांत बसवता येईल तसा प्रयत्न करा.